कुर्ल्यात पहिल्यांदाच लिटल मास्टर गणेश विराजमान झालाय. या मंडळाने सात फुटाच्या मूर्तीसोबत गणरायाची एक इंचाची मूर्ती सुद्धा बसवली आहे. कुर्ल्यातील सदोतीस वर्षापासून हा बाप्पा विराजमान होतो. या एक इंचाच्या बाप्पा पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये फोटो टिपण्यासाठी भाविकांना मोह आवरत नाही. ही मूर्ती शाडूच्या मातीची असून सध्या सोशल मीडियावर प्रसिद्ध झाली आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री ज्ञानदीप मित्र मंडळ कुर्ला स्टेशनचा राजा सदतीसावं वर्ष आहे आणि या सदतीसाव्या वर्षी अगदी धूमधडाक्यात बाप्पाचं आगमन झालं आणि त्यानंतर दहा दिवसासाठी हा बाप्पा विराजमान झाला. आणि आता आपण जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी वेगळी काहीतरी संकल्पना राबवण्यात येते आणि यंदा मंडळाच्या वतीने या सदतीसाव्या वर्षी श्री बाप्पाची लिटिल मास्टर गणेशा म्हणजेच एक इंचाची बाप्पाची मूर्ती ही साकारण्यात आली आणि ती विराजमान करण्यात आली. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ऑटोमॅटिकरित्या ही मूर्ती आशीर्वाद देण्यासाठी भाविकांना पुढे येताना पाहायला मिळते, भक्तांना आशीर्वाद देते आणि पुन्हा ही मूर्ती मागे जाते. अशी ही वेगळी क-, कल्पना जी आहे, संकल्पना जी आहे तिकडच्या बच्चे कंपनींना अर्थात जे छोटे कार्यकर्ते आहेत मंडळाचे, जे लिटिल मास्टर आहेत खऱ्या अर्थाने, त्यामुळेच या गणपतीला सुद्धा लिटिल मास्टर गणेशा असं नाव दिलं आणि एक इंचाची श्रींची मूर्ती विराजमान करण्यात आली. आणि संपूर्ण कुर्ल्यासह अनेक ठिकाणाहून मुंबईतून लोक या एक इंचाच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी श्री ज्ञानदीप मित्र मंडळाच्या या श्रींच्या मंडपात येत आहेत आणि गेल्या दहा दिवसांमध्ये प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुद्धा या बाप्पाला लाभलेला पाहायला मिळाला. आणि त्यामुळेच आपण जर पाहिलं तर कुर्ला स्टेशनचा राजा खरं तर प्रत्येक भाविकाची मनापासून इच्छा पूर्ण करत असतो आणि अशातच आपण जर पाहिलं तर ही एक इंचाची यंदाची संकल्पना आणि मंडळाने असं ठरवलेलं आहे की येत्या वर्षात सुद्धा आगामी काळात अशाच पद्धतीची एक इंचाची मूर्ती वेगवेगळ्या रूपामध्ये बसवून या सगळ्या बच्चे कंपनी अर्थात लिटिल मास्टर यांची ही संकल्पना पुढे चालू ठेवायची आहे.
कुर्ला स्टेशनचा राजा श्री ज्ञानदीप मित्र मंडळ अध्यक्ष ईश्वर चंद्रकांत आहिरे अ, गेल्या सदतीस वर्षापासून श्री गणपती सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात आहे येत आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांच्या मनात काहीतरी वेगळी कल्पना यावर्षी आलेली आहे की श्री गणपतीची एक इंचाची मूर्ती बसवण्यात आली आहे सर्व का लहान कार्यकर्त्याकडून आणि या एक इंचाच्या गणपतीसाठी खूप गर्दी होत आहे भाविकांची दर्शनासाठी. ए- एक इंचाची श्री गणपताची गणपतीची मूर्तीची संकल्पना आमच्या लहान मंडळींना सुचली, त्यांनी काहीतरी वेगळे करण्यात यावे असे सांगण्यात आलेले होते.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.